ते पत्रकार मी मागच्या ते दहा ते बारा वर्षापासून डेंटल प्रॅक्टिस करतो आणि आपलं जे हॉस्पिटल आहे ते आंतरराष्ट्रीय मानांकन युक्त आहे युरोपियन मेडिकल असोसिएशनची मान्यता आहे आपल्या हॉस्पिटलला आणि आजपर्यंत आपण जवळपास वीस ते पंचवीस हजार रुग्णांना यशस्वीरित्या ट्रीटमेंट पूर्ण केलेलं आहे आणि रिसेंटली आपलं फोर्स मॅगझिनच्या यादीमध्ये पण माझ्या नावाची दखल घेण्यात आलेली आहे तुमचा जीवन प्रवास कसा होता सर जीवन प्रवास आम्ही एकदम सामान्य कुटुंबातून आलेलो होतो माझे वडील बस चालक होते आणि आमचं तसं मूळ गाव मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्या येथील आंबेजोगा इथून आम्ही तसे मूळ गावचे आहोत आणि अतिसामान्य परिस्थितीमधून परिश्रम करणं हेच प्रत्येक जे सामान्य कुटुंब असतं त्यांच्या ह्याच्यातमध्ये असते की आपण परिश्रम केलं तरच आपल्याला त्याचं फळ भेटेल आणि मेहनत करून आम्ही शिकून आता पण या या स्तरावर आपण पोहोचलेला आहोत म्हणजे हेच क्षेत्र कसे निवडलं तुम्ही काय बेसिकली घरामध्ये uh, असं कोणी जास्त जास्त शिक्षण कोणाला नव्हतं वडील काय सातवी पास होते आईचं एक पहिली शाळा पहिलीपर्यंत शिकली होती आणि आयुष्यामध्ये काय करायचं काय नाही तर एक चांगल्या मुलांना शिक्षण भेटावून चांगल्या शाळेमध्ये आम्हाला शिकवलं नंतर मी प्रत्येक क्षेत्रामध्ये जाता यावं म्हणून मी सायन्स घेतलं ज्यावेळेस आम्ही नाईन्टीच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर शिक्षकाला पण खूप महत्व होतं डी नंबर लागलं तरी त्याला खूप महत्व असायचं तशा परिस्थितीमध्ये आपण सायन्स घेतलं सायन्स मध्ये त्यावेळेस सीईटी मध्ये चांगले गुण मिळाले आणि माझं शासकीय दंत महाविद्यालय आणि रुग्णालय औरंगाबाद या ठिकाणी ऍडमिशन झालं पुण्याला कसं माझं दोन हजार नऊ साली मी पास झालो त्यानंतर मी पुण्यामध्ये कारण आमचा बराचसा क्राऊड आमचे बरेचसे सिनियर किंवा जे काही आमचे सिनियर्स वगैरे होते, होते ते पुण्यामध्ये स्थायी झाले होते त्याचं कारण की आमचं जे क्षेत्र आहे डेंटल प्रॅक्टिस आहे ते तालुक्याच्या ठिकाणी किंवा एकदमच असं आमच्या भागात जे आहे त्याच्यामध्ये जास्त स्कोप नव्हता त्याच्यामुळे आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी प्रेफरन्स केलं सिनियर आले किंवा आमचे वर्गमित्र आले म्हणून मीही पुण्यामध्ये आलो Uh, सन दोन हजार तेरा जून दोन हजार केलं आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि आयुष्यामध्ये अचीवमेंट होत गेलं आणि मग आपण एक मोठं जवळपास अडीच तीन हजार स्क्वेअर फुटामध्ये आता चार जगाचं डेंटल सेटअप केलेलं आहे आव्हानं काय असतात आता पुढे आव्हानं म्हणजे सुरुवातीपासून आव्हानच आहे जेव्हा आपण क्लिनिक टाकत होतो त्यावेळेस इथं कोण जास्त ओळखीचं किंवा आपल्या स्वतःच्या प्रॉपर्टी वगैरे नसल्यामुळं पण किंवा तारण ठेवायला नसल्यामुळे पण बँकांनी आपल्याला कर्ज कर्ज रिजेक्ट व्हायचे म्हणजे क्लिनिक टाकण्यासाठी पण कर्ज नाही मिळायचे त्यावेळेस मी अक्षरशः मित्रपरिवार वगैरे यांच्याकडनं उसने घेऊन एक छोटंसं क्लिनिक सुरू केलं आणि त्या छोट्याशा क्लिनिकपासनं आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं हॉस्पिटल करू शकलो आता हे जे हॉस्पिटल तुम्ही सुरू केलेलं आहे किंवा आहे ऑलरेडीच्या स्पेशलिटीज काय आहेत किती लोकांना तुम्ही इन पेशंट ठेवू हो शकता किती लोकांना आउट पेशंट ठेवता प्लस तंत्रज्ञान काय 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 कायपमेंट आपलं जे हे हॉस्पिटल आहे हे आंतरराष्ट्रीय असलेलं हॉस्पिटल आहे जवळपास चार आंतरराष्ट्रीय दर्जाच्या डेंटल चेअर आहेत भारतामधल्या पहिल्या डेंटल चेअर जे दाबी वर्सामन म्हणजे कंपनी आहे ब्राझिलियन कंपनी आहे त्याचं पहिलं चेअर इंडियामध्ये आपल्याकडे इन्स्टॉल झालेलं आहे सांगलीमध्ये आपल्याकडे थ्री डी कॅडकॅम सिस्टीम आहे थ्री डी स्कॅनिंग सिस्टीम आहे त्याच्यामध्ये आपल्या जगड्यातले आपण कॅन्सर झालेल्या पण त्याचं निदान करू शकतो आपल्याकडे ॲडव्हान्स लेझर रूट ट्रीटमेंट आहे जे पुण्यामध्ये फक्त आपल्याकडेच लेझरने आपण रूट कॅनल करतो इतक्या अत्याधुनिक सुविधामुळं पेशंटचंही जे डेंटल ट्रीटमेंट असतो किंवा त्रास असतो तो खूप कमी प्रमाणामध्ये त्यामुळं पुणे आणि पुण्याच्या आसपासमधील म्हणजे जवळपास मुंबई गुजरात कर्नाटक या इतक्या लांबून पण पेशंट आहेत आणि आपण जे म्हणतो की बाहेरच्या देशातील पेशंट आहेत जे येणारे आहेत युके मधून येतात अमेरिकेमधून येतात दुबईचा पण बरेच बरेचसे पेशंट आहेत आपल्याकडे डेंटल ट्रीटमेंटला जनरली इन्शुरन्स कव्हर मिळत नाही आणि त्यामुळे डेंटल ट्रीटमेंट खूप महाग पडतं बरोबर सामान्यला ते झेपत नाही बरोबर तर तुमच्याकडे काय करत मी दूरसंचार मंत्रालयाच्या सल्लागार सदी पदावर असल्यामुळं माझी नुकतीच आपले जे लोकसभा स्पीकर आहेत माननीय ओम बिर्लाजी यांच्याशी पण भेट झाली होती त्यांनाही मी पूर्ण आमचे डेंटिस्ट म्हणजे भारताच्या सर्व डेंटिस्टकडनं एक निवेदन दिलेलं दे आहे की आपण लोकसभेच्या सत्रामध्ये फक्त डेंटल हाच एक क्षेत्र असं राहिलं की त्याच्यावर आणखी आपल्या भारतामध्ये इन्शुरन्स नाही आहे तर त्याच्याबद्दलही आम्ही प्रस्ताव दिलेला आहे आणि लवकरच आपलं जे डेंटल आता जी काउन्सिल आहे परिषद आहे त्याचं आपण आता कमिशन होणार आहे असं मला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि जेव्हा डेंटल कमिशन होईल आयोग होईल तेव्हा डेंटल जे इन्शुरन्स आहे किंवा हे आहे ते पण त्याला लागू होतील सध्याच्या परिस्थितीमध्ये आता ज्या काही इन्शुरन्स कंपन्या आहेत जसं की टाटा मोटर्स आहे किंवा त्यांचे जे कंपनीचे जे लोक आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी येतात तर त्यांना आपण ते, ते प्रोव्हाइड करतो आपल्याला पुरस्कार कुठले कुठले मिळाले मिळालेत मला आतापर्यंत अठरा पुरस्कार आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रीय आहेत आणि आंतरराष्ट्रीय पण आहेत आंतरराष्ट्रीयमध्ये मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्कार आहे सॉक्रेटिस पुरस्कार आहे त्याच्यानंतर डेंटल ऑस्कर पुरस्कार आहे डेंटल एक्सलन्स पुरस्कार आहेत महाराष्ट्रामध्ये म्हणलं तर महाराष्ट्र गौरव पुरस्कार आहे डेंटल एक्सलन्स आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार आहे अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलं काय स्पेशालिटी होती त्या पुरस्कार जे तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आले त्याच्यामध्ये तुमची काय स्पेशालिटी आपल्या ज्या केसेस होतात जसे की नॉर्मली आपल्या दातांमध्ये तीनच कॅनल असतं पण माझ्याकडे अशी केस सापडली की के, मला त्याच्यामध्ये बारा कॅनल सापडले होते म्हणजे खूप एक्सेप्शनल केस होती तर त्या केसचं प्रेझेंटेशन मी जेव्हा मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्कार भेटला होता त्यावेळेस दिलं होतं आणि त्यावेळेस त्यांचं वोटिंग पण लागायचं तर त्या कॅटेगरीमध्ये मला हायेस्ट वोटिंग झालं होतं त्या सर, तर त्या बेसिसवर मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्काराचं नामांकन झालं होतं सर ब्रिटिश पार्लमेंट पुरस्कार तुमच्या जीवनात ब्रिटिश पार्लमेंट पुरस्कार भेटल्यानंतर माझे काही पेशंट्स आहेत की जे एमपीएससी यूपीएससीचा पण अभ्यास करतात आणि अभ्यास करत असताना त्यांच्या एक पुस्तक होतं त्याच्यामध्ये माझ्या नावाचा रेफरन्स आला तर त्यांनी ते, ते एक एवढे खुश झाले की त्यांनी मला तात्काळ संपर्क केला की डॉक्टर आम्ही तुमचं नाव वाचलं म्हणजे कसं काय वाचलं तुम्ही तर त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला जो पुरस्कार आता लंडन पार्लमेंटमध्ये भेटला तर त्या पुरस्काराबद्दल माहिती कोणते डॉक्टर आहेत काय आहेत त्यांना कशाबद्दल पुरस्कार भेटला असे खूप अशी व्यवस्थित माहिती आली तर मी तो जो पुस्तकाचा थर्टी सेवन एडिशन होतं यू पी एस सी आणि एम पी एस सी प्रिपेअर करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दे तर त्याच्यामध्ये माझ्या नावाचा उल्लेख झाला तर हे खूप मोठं अचीवमेंट आहे आणि आता मला समाजामध्ये किंवा आमच्या डेंटल फॅकल्टीमध्ये ब्रिटिश पार्लमेंटरी अवॉर्डी डॉक्टर म्हणून अशी ओळख आहे तर त्या अवॉर्ड खूप आयुष्यामध्ये फरक लागला धाताची निगा राखण्यासाठी तुम्ही काय सजेशन देता लोकांना दाताची निगा राखण्यासाठी आपण युज्युअली दोन वेळेस तर ब्रश करणं गरजेचंच आहे परत आठवड्यातनं कमीत कमी दोन वेळेस तरी आपण चांगल्या क्वालिटीचा माउथवॉश वापरणं गरजेचं आहे आणि तुमच्या जवळच्या डेंटिस्टला किंवा एखाद्या चांगल्या डेंटिस्टला तुम्ही वर्षातून दोन वेळेस तरी रुटीन चेकअप असणं खूप गरजेचं आहे त्याच्यामुळे होणारे प्रॉब्लेम्स अवॉइड होतात वर्ल्ड बुक रेकॉर्ड मध्ये पण आपल्या नावाची नोंद आहे येस येस ह्याची सुरुवात तर तशी म्हणून दोन हजार तेरा साली झाली होती ज्यावेळेस आपल्याला बँकांनी सर्व बँकांनी लोन नाकारले डेंटल क्लिंग टाकायचं तर आपण कसं सुरू करणार आपलं तिथं कोण जास्त ओळखीचे नाही तर त्यावेळेस असं लक्षात आलं की आपलं जे इन्कम टॅक्स रिटर्न लागतो तो आपलं इन्कमच नसल्यामुळे आपण रिटर्न कसं भरणार तर तो, तो लागतो तर त्या भर त्या ह्याच्यावर तुम्हाला बँक कर्ज देते तुमचा एक स्टेटस तिथं सुरू होतो असं लक्षात आलं मग त्यावेळेस आपण प्रॅक्टिस करत करत असताना सगळ्या गोष्टी प्रॉपर बँकिंग मेंटेन करून सगळ्या प्रॉपर दाखवत आल्यानंतर आठ ते नऊ वर्षानंतर मी जवळपास फोर मिलियन पर्यंत इन्कम टॅक्स पे केला होता तर त्यामुळे माझी वर्ल्ड रेकॉर्डमध्ये मा नाव झाले की हाय डेंटिस्ट कॅटेगरीमध्ये फोर मिलियन आपण इंडियाचा पक्काला फोर मिलियन तर बाहेरच्या देशामध्ये दे तो ऐंशी नव्वद पट होतो अमेरिकन युनिसमध्ये तर त्या पट्टीमध्ये खूप जास्त होतं तर त्या त्याने माझं वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव दिलं होतं भविष्यात ब्रांचेस काय उघडायची नक्कीच आमचं बर दुबईमध्ये आपण एक ब्रांच ओपन करणार आहोत साधारण एक ते दीड वर्षामध्ये होईल त्याची जी दुबई हेल्थ ऑथॉरिटी जी परीक्षा होती ते मी मागच्या वेळेस दिलेले आहे एक्झाम्पल भारत म्हणजे महाराष्ट्रात पुण्यात आणखीन कुठे काय सध्या भारतामध्ये ना तर नाही एक आंतरराष्ट्रीय लेवलचीच आपण ब्रँच ओपन करायला सर तुम्ही एका सामान्य कुटुंबात आला असं म्हणलं आणि खूप मोठी स्वप्न पाहिजे बरोबर आता येणाऱ्या तरुण पिढीला तुमचा काय सल्ला असेल किंवा काय संदेश असेल आपण स्वप्न पाहतो तर आपण मोठेच पाहणं खूप पाहणं खूप गरजेचं आहे आणि हे स्वप्न पाहत असताना आपले सगळे स्वप्न पूर्ण होतील असे सांगता येत नाही पण आपण ते प्रयत्न करणं त्या स्वप्नांच्या पाठ्यामाग लागणं खूप गरजेचं आहे आपल्या आपण जो काही व्यवसाय करतो त्याच्यामध्ये आपण प्रामाणिक असणं खूप गरजेचं आहे तुमच्या कामाशी तुम्ही प्रामाणिक असणं गरजेचं आहे तुम्ही तुमच्या रुग्णाशी प्रामाणिक असणं गरजेचं आहे तुम्ही जे काही ट्रीटमेंट त्यांना प्रोव्हाइड करताय ती एकदम मनाबद्धन जे काही आपण करतो ते खूप मनाबद्धन करणं गरजेचं आहे हे आपण केल्यानंतर आपल्याला नक्कीच यश कधी ना कधी मिळतात अपयश येतात सुरुवातीला पण यश पण आपल्याला आपली वाट पाहत असतो यशही मिळतं आपल्याला एखादी क्रिटिकल ऑपरेशन असं काय तुमच्या लक्षात येईल की बाबा ते फारच क्रिटिकल होत एक सुरुवातीच्या काळामध्ये एक आठवतं मला एक केस होती त्यांचा डाव्या खालचा दात दुखायचा आम्ही सगळं डायग्नोसिस केलं की हा दुखतो का पण एक्स रे मध्ये काही फायंडिंग नव्हतं किंवा फ्रॅक्चरही नव्हता मग शेवटी ऍक्च्युअली एक पोलीस जे होते त्यांच्या वाईफ होत्या त्या पेशंट तर त्यांना तो दात विनाकारण धोकायचा कसल्या फाइंडिंग नव्हत्या काही नव्हत्या मग आम्ही असं ह्या कन्क्ल्युजन पोहोचलो की आपण एकदा त्याचं रूट कॅनल करून बघूया काढण्याच्या अगोदर इन केस जर तिथं पेन नाही राहिला किंवा त्रास नाही झाला तर तुम्ही तो काढून टाका मग ठरल्याप्रमाणे आम्ही ते रूट कॅनल स्टार्ट केलं जेव्हा आम्ही तो रूट कॅनल स्टार्ट करून थ्रीमिंग केलं तर त्यांना खूप मोठी सूज आली चेहऱ्यावर राजनगर तर त्याला आमच्या भाषेमध्ये एअर इम्फाय जमा म्हणतात आम्ही म्हणजे एअर पास म्हणून ते सूज येते ते कधी म्हणजे त्याचे कधी कधी डेथ पण होण्याचे चान्सेस असतात पण जगामध्ये आणखी तशी एकही केस झाली नाही की त्या एअर इन्फ्लुएन्झामुळे डेथ होतो पण आम्ही इमिजिएट ती केस लगेच रिकवर करून त्यांचं प्रेशर रिड्यूस करून कमीत कमी पंधरा ते सोळा दिवस लागले ती केस म्हणजे पूर्ण सुरू जायला त्याच्यानंतर आम्ही तो दात काढायचा निर्णय घेतला थँक्यू फोर्स मॅगझिननी तुमची दखल कशी घेतली आ, मी मागच्या दहा वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये मा माझं खूप चांगलं काम आहे आपले दोन फाउंडेशन आहेत आदित्य पथकरा फाउंडेशन आणि मानव परिवर्तन विकास ही संस्था <coughs> या फाउंडेशनच्या अंतर्गत आपण आतापर्यंत कमी कमी दीड ते दोन हजार मुलांना शिकवलेला आहे शालेय शिक्षण दिलेलं आहे जसं आता, आता मागच्या तीन चार वर्षापूर्वी जो पूर मोठा को, पूर आला होता अं कोकण वगैरे त्या साईडला कोल्हापूर वगैरे साईडला तर त्या ठिकाणी आपण जे ट्रक ड्रायव्हर वगैरे आढळले होते त्यांना आपण जवळपास एक आठवड्याचं त्यांची पूर्ण जिम्मेदारी घेतली होती पुरामध्ये जे लोक कार्यक्रम त्यांना आपल्या फाउंडेशन मदत केली होती हे सर्व कार्य करत असताना कुठेतरी मोठ्या लेवलला त्याची दखल घेतली जात असते आणि माझं डेंटल क्षेत्रात हे माझं खूप चांगलं काम असल्यामुळं ह्या सर्व गोष्टींचं एक पॉप्युलरिटी असल्यामुळे फौज मॅग्झिननी त्याची दखल घेतली माझा एक छोटासा त्यांनी इंटरव्ह्यू घेतला आणि सव्वीस तारखेच्या मॅग्झिनमध्ये त्याचा माझा उल्लेख आलेला यादीमध्ये माझं नाव समाविष्ट झालेलं आहे जे आहे हे आपल्याकडे डेंटल मायक्रोस्कोप म्हणतो आपण हे दाता फेस सूक्ष्म मुळं असतात ते आपल्याला बारा मी झूम म्हणून दिसतात म्हणजे खूप मोठे दिसतात ते आपल्याला स्क्रीनवर दिसतात खूप कॉम्प्लिकेटेड केसेस असतील किंवा कॅनल थिन किंवा एकदम नॅर ओपनिंग असेल तर ह्या मायक्रोस्कोपच्या सहाय्याने आपल्याला एकदम खूप इझी पद्धतीने होतं तसेच आपल्याकडे हे डेंटल लेझर पण आहे लेझर पद्धतीनं ते रूट कॅनल ट्रीटमेंट केलं जातात ह्या याच्यामुळं जे काही आपण कॅनल म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल काय असेल ते नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्क्यापर्यंत डेट लेझर आता जास्त कुणाकडे नाही ना लेझर सहसा कोण नाही आहे याचा त्याचा कोर्स पण असतो तो मी जर्मनीमध्ये केला होता आणि माझा एक इम्प्लांटॉलॉजीचा एक कोर्स बोस्टन अमेरिकला पण झालेला आहे हा थ्री डी डिजिटल स्कॅनर आहे हा स्ट्रॉमन कंपनीचा अमेरिकन स्कॅनर आहे हा पण भारताचा पहिला आपल्याकडे इन्स्टॉल आहे ह्याच्यामुळे आपल्या जबड्यातलं जे काय आपण मा माप घेतो किंवा केलं ऍक्युरसी आणि हंड्रेड पर्सेंट क्राउन फिटिंग हे थ्री डी एक्स रे मशीन आहे त्याच्यामध्ये आपण जबड्याचा थ्री डी पद्धतीने एक्स रे घेतला जातो त्याचे फायदे असे आहेत की अक्कलदार आपले खूप कोपऱ्यामध्ये असतात पण न अक्कलदारचे खालची जी नस आहे त्याचं रिलेशन याच्यामध्ये समजते आपण डेंटल इम्प्लांट करताना बोनची डायमेन्शन काय असली पाहिजे हाडाची लेन्थ किती असली असते त्याच्यात आपण किती साईडचा इन्काम केला पाहिजे हे समजतो जबड्यामध्ये काही मायनर कॅन्सर किंवा मोठे कॅन्सर झालेले असतील तर हे या मशीनमध्ये डिटेक्ट होत हे पण या एरियामध्ये एकमेव मशीन आपल्याकडे